गजानन त्यांचं वैयक्तिक मत आहे ते पक्षाचं मत नाही त्यांचा त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता माझं त्यांच्या बोलणं झालं माझी चर्चा झाली मुंबईत गेल्यानंतर आम्ही दोघे बसतोय मी अठो साहेब मजा भाऊ आम्ही तिकेही बसणार आहोत आणि जे जेव्हा झाले होते ते सगळे गेले गेले झाले माहिती त्यामुळं तो जो विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक होता पक्षाचा नाही एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरेसोबत कोणी जाणार नाही उद्धव ठाकरे यांचा सा, सहभाग सगळा कामभाव आता संपलेला आहे राजकीय हम दो हमावे तीन एवढंच शिलघानावं आहेत ते मी अनेक वेळाला बोललो आहे पण ठाकरे बँड आता आमच्याकडे आहे शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्याकडे आहेत शिवसेनेचं नाव आमच्याकडे आहे शिवसेनेचा सिंबॉल आमच्याकडे आहेत ठाकरे बॉन्ड आता आमच्याकडे आहे आणि ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंची कुसून काँग्रेससोबत सोगी केली त्या उद्धव कुठे बँड कसा असू शकतो ठाकरे बँड असू शकत नाही मला एक सांगा हो राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे पण ज्या आदित्य ओलीमध्ये उभा होता विधानसभेला तो राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला पण अशा खंडचा मुलगा ज्या उभा झाला त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्याला पाडला या सगळं लक्षात घे ना तुम्ही अहो शिव जे ठाकरेचे सहा नगरसेवक होते त्या सहाचे सहा नगरसेवक व्यास ठाकरेंचे उद्धव ठाकरेंनी फोडले आणि स्वतःला घेतले व्यासपीना आवडेल काय या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साफ साफ साप म्हणून आपण होईतो पडतोय काय याचं आत्मप्रेक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय उद्धव ठाकरे हा संधी साधू माणूस आहे आणि सगळ्यांना सगळं कळत आहे ना सगळं कळत की सुरात आणि त्यावर विधान असं केलंय सुप्रिया सुळे यांनी की कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जो काही निर्णय व्हायचा आहे तो होईल आणि कार्यकर्त्यांच्या मनात जे आहे तेच होईल असं त्या देखील तुम्हाला काय म्हणायचं आहे नेमकं पवार दोन्ही पवार एकत्र येण्याच्या संदर्भात आता एकत्र नाहीत असं म्हणायचंय का तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे मी त्यांना खूप शुभेच्छा देईन पण शेवटी शरद पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत अनेक उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत दिल्लीचा अभ्यास त्यांना आहे तुम्ही असं होत असेल तर शुभेच्छा माझ्या त्यांना खूप शुभेच्छा धन्यवाद आमचे दिवस भरातील सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाईटचं युट्यूब चॅनल